निवडून आल्यानंतर अधिकाऱ्यांना माझ्या बंगल्यावर सत्कार गेला जिंडणार नाही येतो कारण सगळा हेड आपला प्रशासकीय जिंडरला आणि मग प्रत्येकाने वेगवेगळी वेळ मागण्यापेक्षा मीच म्हणजे सेटरलाईज होतो म्हणून आजची बैठक घेत असताना पहिल्यांदा मी अधिकाऱ्यांना पहिल्यांदा जो मला चार्ज आलेला आहे नव्याने पुण्यात एकदा आमदार तर त्या अनुषंगाने त्यांचा मी पर्यंत सत्कार घेतला त्यांनी मला सर्वांनी सन्मानित केलं आणि त्यानंतर एक आढावा बैठक मी तातडीने घेतली त्या आढावा बैठकीमध्ये प्रामुख्याने आपल्या तालुक्यामध्ये आता चोरीचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे तर त्या बाबतीमध्ये आपण कशा त्या चोऱ्यांना आळा घातला पाहिजे आणि सुरक्षित लोकांना सुरक्षितता दिली पाहिजे त्या बाबतीमधला डिसिजन केला दुसरी गोष्ट म्हणजे आता गंभीर बाब म्हणजे की सगळ्यांच्या आता कांदा लागवडी चालले आणि कांदा लागवडीमध्ये आधी थ्री फेज आणि वन लाईट आता शट डाऊन चालू केले लोड शेडिंग आणि त्या अधिकाऱ्याचे मी बोललो त्यांचा मुख्य अधिकारी आले नव्हते त्यांना असं मला वाटतं काही ते हॉस्पिटलला आहेत पण उद्याच्या दोन दिवसामध्ये लाइटीच्या बाबतीतला त्यांना एकदम शंभर टक्के शेतकऱ्यांच्या बादुने देत जेणेकरून त्याच्या लागवडी लागायला कुठल्या होतो का त्रास होता काय हा लागवडीचा प्रेड गेला आणि जर हे लोक मजूर सांगतात आज पाचशे सहाशे रुपये एका मजुराला द्यावे लागतात त्यामुळे सर्व खर्च त्याच्या अंगावर येतो आणि माझ्या माझ्याकडे अनेक कुमशेच्या तक्रारी आल्या गुळ्यागावच्या तक्रारी आल्या बऱ्याचशा काजा लागवडीवरच्या तक्रारी आल्या काही तक राजुरीच्या काही माझ्या तक्रारी आल्या सरबंधांच्या काही तक्रारी आल्या या सगळ्याचे नोंद घेऊन मी आज एम्बेसीला सांगितलं त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्हाला बदल दिसेल लागवडी न शकत नाही दुसरी गोष्ट की सगळ्या ठिकाणी आता विहिरी कोरड्यापणे लावल्या पाण्याचा जो काय खालचा जो तळ आहे तो थोडासा खाली गेल्यामुळे आता सर्वांना पुन्हा एकदा असं वाटतं की पिंपळगाव पाणी सोडावं काही ठिकाणी कोकडीचं पाणी सोडावं तर अशा प्रसंगामध्ये आज एक नोट्स तयार होते आणि त्याच्या परवानगी मी मागतोय सर्व लोक दोन दिवसामध्ये दोन दिवसामध्ये पाणी कसं येत आहे आपल्याला म्हणते तसं निर्णय आज मी घेतलेले आहे कारण अजून गव्हर्नमेंट फॉर्म झालेले नाही पालकमंत्री अजून आपल्याला ठरलेले नाही त्यामुळं कालवा सल्लागार समितीची बैठक सुद्धा आम्हाला घेता येत नाही पण काम थांबणार नाही त्या अनुषंगाने मी तातडीने चर्चा केलेली आहे डिपार्टमेंटने सर्व लोकांशी खालपाचं वर पडतं प्रश्न आणि त्यामुळे पाण्याचा सुद्धा प्रश्न दोन दिवसामध्ये मार्ग असतो सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की बऱ्याचशा ठिकाणी रस्त्यांना खूप मोठे खड्डे पडलेले विशेष जो आदिवासी भागांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात खड्डे तर त्या खड्डे भरले जावेत आणि त्याचे डागडुबी व्हावेत तर त्यांनी मला सांगितलं की पंधरा दिवसामध्ये आम्ही तालुक्यातले सगळे खड्डे पूर्ण करून टाकू असं पीडब्ल्यू दिलेले डेडलाईन दिलेली आहे त्यामुळे पंधरा दिवसामध्ये सगळे खड्डे पुरेपूर भरले जातील जेणेकरून काही खड्डा राहणार नाही आणि अपघाताच्या बाबतीमध्ये आपण निश्चित त्या सुरक्षित वादरे कॉलेज जवळ स्पीड ब्रेकरची मागणी होती त्या स्पीड ब्रेकरच्या ची हाती ज्या ज्या ठिकाणी अडचणी होत्या त्याच्या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या मम्मी आम्ही जवळ जवळजवळ साडे तेराशे अडचण दिला आहे त्यामुळे ते झिरोपेंडन्स करत आणि त्यांनी माहिती चार महिन्याची वेळ मागे आहे चार महिन्यामध्ये आम्ही जे काही त्यांची मागणी जे ठेवणार नाही अशा पद्धतीने म्हणजे आपल्याला समोर निर्णय केलाय बिबटचे जे होता होतात त्याबाबतीत त्यांची उपकरणं आहेत किंवा म्हणून आता उद्याच नाही सकाळी अकरा वाजता ती जी माने डोसची जी जागा आहे ती आपण एक्सप्लाड करतोय म्हणजे वाढवतोय बिबटा केंद्राची म्हणजे जवळजवळ दीडशेने दीडशेची संख्या वाढवली पकडल्या आपले आड्डे होतात सोडता तर अशा अनुषंगाने उद्या अकरा वाजता उद्घाटन करतोय कामाला सुरुवात करतोय त्याचं शॉर्ट नोटीस झालंय त्याचं टेंडर झालेलं आहे कॉर्डर पण झालेलं आहे आणि ते उद्या त्याच्या कामाला सुरुवात करतोय जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये एक पाठपुढा जायला दुसरी गोष्ट की बिबंड आणले थांबवण्यासाठी आपण जे काही ऑपोटरना तरी सांगितलं होते की जो कॅमेरा आहे तो बिमंटने पाहिला कॅच केला कॅमेराने तो आलर्ट लोकांच्या तो अलर्ट लो शेतकऱ्यांच्या तर ती एक सिस्टम त्यांनी आध्यावर दोन ठिकाणी लावली त्याचा रिझल्ट आहे काही ठिकाणी जे आहे सोलरचे तर त्या सोलरच्या हात्यामध्ये सुद्धा त्यांना बिबट्याच्या बाबतीतले काही अनुभव आले तर त्याच्यामध्ये सुद्धा तो त्या सोलर पॅनलला पाहून आता थोडासा स्वतः जीवाना लागला आहे तर ते एक सुरक्षितता त्या ठिकाणी सोलर कुकर तर त्याच्यामध्ये सुद्धा त्या कुकरला थोडा घाबरायला लागलेला आहे त्यामुळे असे बाकीच्या काही तर टेंट असेल असेल मिळ या सगळ्या गोष्टीचे आता जे उपकरण आम्हाला टाकतात किंवा आता फिंजरे आता आपल्याला जो मागेल त्याला आता फिंजरा मिळणार शंभर म्हणजे आपण मध्ये जो निर्णय केला होता जे आपत्कालीन घोषित केला होता लोकांना काही काही लोक माझी कुठलेही आंदोलन केलं तर काही लोक वीस टक्के लोक माझी किल्ली उडवतात पण त्यांना माहीत नाही एखाद्याच्या कुटुंबातून माणूस गेला तर त्याची काय अवस्था होणार मी त्यांच्याशी त्या दुःखामध्ये सहभागी झालेलो माणूस आहे सफाट झालेला माणूस आहे आणि होत राहणार मी अडचण निर्माण होते तालुक्यामध्ये तिथं दुःख येतं तिथं शरण सरून पाहिलं जाणार ही माझी नैतिक जबाबदारी आहेच आहे त्यामुळे त्यांना सुद्धा त्या उपाययोजनामध्ये जेवढे उपकरण आपल्याला लागणार आहे त्यासाठी सुद्धा आम्ही तातडीचे आहेत आणि त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला त्याची ऑर्डर द्यायची आता ते लोकल नको ते पण आम्हाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तिथे हॉटस्पॉट आहे त्या ठिकाणी ते सल्ला आम्हाला करायचा आहे अशा अनुषंगाने सीओची एक बैठक येते नगरपालिकेची तिथे आपल्याला नगरपालिकेला जवळजवळ दर महिन्याला सहा लाख रुपये मिळत होतो त्या नगरपालिका आणि दोन तीन कॉम्प्लेक्स जे आहेत ते आपण सौर ऊर्जे आहे आणि हा पहिला प्रयोग प्रयोग तालुक्यातला की जे सौर ऊर्जे केल्यानंतर नगरपालिकेचे दर पाच ते सहा लाख रुपये वाचणार आहे म्हणजे वर्षाला जवळजवळ पावन कोड रुपये वाचणार आहे आपले पावन कोटे त्या भाडामध्ये राहतील आणि आपल्या सर्वांना त्या पाहुण कुठे जाणं हेच काम करत आहे पद्मावती तलवारचं टेंडर आपण ठरतोय त्याच्यानंतर पाईप पाईपांची जी घट पाण्याची योजना आहे म्हणजे माई ढोप तर त्याचं सुद्धा काम करत असे ते आपण आता माझ्या माहिती लवकरच ते तुला जायला परिस्थिती आपल्या हातामध्ये आलेली आहे त्याचं पण मी सुपरवायझिंग करणार सगळ्यांना बरोबर घेऊन आणि सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे की संपूर्ण जुन्नर शहराला आम्ही गटराच्या बाबतीमध्ये अत्यावत करतोय म्हणजे संपूर्ण ड्रेनेज लाईन आम्ही खेळतो ती जवळजवळ पंचावन्न कोटीचा तो प्रोजेक्ट आहे आणि तो प्रोजेक्ट आम्ही सबमिट केलेला आहे वेळेला माझ्याच पात्रिला त्यामुळे त्याची कॉस्ट होती साडे एकोणचाळीस कोटी एकोणचाळीस पॉईंट शहात्तर लाख आता त्याच्यामध्ये नवीन डी आर प्रमाणे त्याचा तो रेट वाढणार आहे सहा महिन्याच्या कालावधी ती रक्कम जवळजवळ पन्नास पंचावन्न बावन्न पंचावन्न कुठे घरात जाईल पण आम्ही सर्व शहरं अद्याप करणार आहोत त्यामुळे या सगळ्या गोष्टी आम्ही समजून घेतल्या पोलीस खात्यांना आम्ही सूचना दिली की खूप चोरीचं प्रमाण वाढलं मला त्याच्यामध्ये आता निकाल पाहिजे आणि प्रशासनाने कुठले एजंट त्यांना सांभाळता कुठल्या मसूच्या एमआयसीमध्ये एजंट सांभाळता सर्वसामान्य माणसा हेल्मेट मारता येणार नाही तर मग कोणी मारणार नाही त्या ना काळजी ना आपण घेणार आहोत प्रशासनाने त्यामध्ये मला कमेंट केलेला आहे त्यामुळे मला असं वाटतं की आता प्रशासन चालणार नाही तर प्रशासन अतिशय जोरात पळणार आहे मी आश्वासन करतो आपल्याला तालुक्याचा लोकप्रतिनाथ्याने की पुन्हा एकदा सरस आलेले आहेत म्हणजे मी देवदर्शन भेटायला गेलो ते सहज म्हटले टायगर इज बॅक म्हणजे एखादी गोष्ट सहज बोलल्यानंतर ते राज्यामध्ये कसे पोहोचते की मला लिखायला लागल्यानंतर ज्यावेळेला एखादा दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये हेलिकॉप्टर कोरोनाच घ्यायला गे गेलं नाही शरद सोला घ्यायला गे गेलं तर त्याचा एक प्रशासनाने वेगळ्या पद्धतीचा मेसेज केलेला आहे की हा माणूस कामाचा आहे आणि हा रिझर्व ओरिएंटल आहे मला कामामध्ये खर तर खूप पुढे जायला आवडतं की गाठ करणं किंवा दोषारोप करणं हा माझा स्वभाव नाही आहे त्यामुळे आजची प्रशासकीय बैठक संपूर्ण अधिकाऱ्यांनी समजून घेतलेली आहे आरोग्याच्या बाबतीमध्ये कुठेही जर घटना घडली तर त्याला कुठेही साईडला तालुका आरोग्य अधिकाऱ्याला की मॅनेजमेंट आपला आहे माणसं कमी का जास्त हा आपला रूल आहे ते जनतेला सांगायचं कुणाचाही असा मृत्यू झाला तर त्याला शून्य मिनिटामध्ये आपण पोलिसांची मदत घेऊन आपण त्याचा पोस्टमॉर्टम करायचं थांबायचं नाही अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आपली अरे ची पडून आहे असं मला कळतंय त्यावरतीला चर्चा आमच्या जनता मी घेणार आहे तर अम्बुलन्स उभी आहे आणि काहीतरी सांगून ती चालू नाहीये तर हे सगळं वाईट आहे गोष्टी मी लक्षात घालतोय तातडीने या सगळ्या गोष्टी आपण पूर्वपद वाढणार आहे सगळ्या यंत्रणा ज्या शासनाच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत चाव्या लोकांनी व्हाव्यात अशी आमची भावना आहे फॉरेस्टला पण चालली की जे आपली वनतळ आहेत म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला पाणी आपण लोकांना चांगलं पाहिजे मशील त्या सगळ्या लोकांच्या बाबतीत तुम्ही नुसते कारताव दाखवता ती तळी किंबहुना पाण्याचे जे पानवठे उठे म्हणतो आपण पण ते ऑलरेडी प्रत्यक्ष चालूच नाहीयेत मग असं आपण कसं काय करू शकता किंबहुना जो मेंटेनन्स आपण फॉरेस्टला करतो त्याचे जर समजा एमएसएमई आणि फॉरेस्ट या दोन्ही खात्यांमध्ये आता इतका आवडण्याची गरज आहे की अधिकारी किंवा इलेक्ट्रिशियनच वायरमॅन तो आता ठेकेदार व्हायला लागलेला आहे म्हणजे मोठी गंपत गंपतच चालू आहे तालुक्यामध्ये की आता कोंपणीशेत खातंगी काय अशी परिस्थिती तयार झाली त्या सगळ्यांना आता आळा बसणार आहे निकृष्ट काम करणाऱ्या माणसं जर बिल निघणार नाही माझ्या काळात तरी जे लोक चुकीचं काम करतात ते ब्लॅक लिस्टेड होतील जे माणसं चांगले काम करतील त्यांचं कौतुक होईल आणि चांगलं काम आणि वेळेमध्ये ते काम पूर्ण व्हावं अशी माझी भावना आहे बरीचशी काम आपण आता सुनियोजित करतो क्रीडा संको ज्या अवतीमध्ये एक रुपये मागच्या काळामध्ये आला नाही पाच कोटी अधोरेखित केलेले आम्हाला आता खर्च करायचं त्यानंतर आय टीचा विषय नवीन आयडिया म्हणजे ओपन आय टी त्याच्यामुळे मागच्या टाकले त्याच्यावर एक रुपयाचं काम झालं आहे अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या माझ्या नजरेसमोर आहेत आपल्या चिलवाडीच्या पाईपलाईन विषय मी आधी की शरद सोडून किती पैसा खर्च केला त्यांची गडबड झाली त्यांच्या लक्षात नाही की आता आमदार बदललेले आहे तर मला असं वाटतं की आता प्रत्येकाने आपल्या कामावर जर प्रेम केलं तर काम या तालुक्याला उत्तर देईल मला हा तालुका महाराष्ट्राचा मॉडेल तालुका मॉडेल तालुका बनवायचा आहे मॉडेल मॉडर्न म्हणा मॉडेल म्हणा म्हणजे मॉडेल जे आहे ते महाराष्ट्रामध्ये सर्व तालुक्याला आदर्श म्हणून त्यासाठी मी कार्य करते आज आढावा बैठक घेतली खूप छान बैठक झाली अधिकाऱ्यांना गोष्टीचं मान्यता आपल्याला कमी वेळामध्ये खूप लवकर चांगले आता काम करावं लागतील काही व्हिडिओ सुद्धा काही प्रश्न आहे तर आताचा व्हिडिओ हा आमचा अं खर तर चार नेत्यांना मुख्य व्हिडीओ जे मध्य तरी प्रमोशन झाल्यामुळे ते त्या बदलव्ह नव्हते पण त्या अर्थात ही सगळी कामं करण्यामध्ये आम्ही मी तर वाचवणार आहे प्रशासन हा मला माझ्या नजरेतला विषय आहे प्रशासन करायला मला फार काही वेळ लागत नाही आधी लोक म्हणायचे की बाबा शहरातच आहे त्यावेळेला नवीन आमदार प्रशासन कळेल का तर प्रशासन आता माझे एकदम सेंट्रलाइज झाले जवळ जा। आले आणि ते माझ्या अभ्यासातलं आहे अधिकाऱ्यांना सुद्धा समजून घ्यायचं आहे दुसऱ्या बंधन जनतेला न्याय द्यायचा आहे त्यामुळे दोघांचाही समन्वय घेऊन ही आमदारकी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करेल आणि चांगली बैठक आज झाली संपन्न झाली आढावा चांगला झाला आणि त्याच्या बऱ्याचशा काही गोष्टी ज्या आहेत त्याच्या अंमलबजावणी तातडीने होईल एवढंच मी आपल्या सांगितलं ज्यावेळेला मी स्पेशल बैठक दोन बैठक स्पेशल लावायची मला फक्त नगरपालिकेची बैठक लावायची त्याच्या वेळेस सगळ्यात छोट्या मोठ्या गोष्टी चर्चा होईल मध्य तुम्हाला माहिती आहे की आपल्याला काही मोल त्यांचा होता आणि त्यांच्यावर संपूर्ण शहर आकारण्याच्या बाबतीमध्ये खूप त्यामध्ये शहर गडबडले नव्हते अंडर प्रेशर होते सगळ्या मुलासून सुद्धा राहण्याचे त्यामुळे हे जे आपण हार्वेस्टिंगचा विषय तो सुद्धा त्याच्यामध्ये होत नाही आणि दुसरा एक विषय आहे शहराची जशी एक स्पेशल शहर हा या तालुक्यातला वेगळा असलेला नोड आहे त्या नोटसाठी स्पेशलच त्या विषयाला घेऊन मला बैठक करायला आवडेल आणि दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे इथून मागच्या जलजीवनची जी कामं हो किंवा होत आहेत किंवा झालीच नाहीत तर त्या जलजीवनच्या बाबतीमध्ये खूप मला मोठी बैठक लावायची आहे त्या बैठकीतून मला जलजीवन तर शंभर टक्के अभ्यास करायचं आहे की एवढा मोठा पैसा जर आहे आणि काही त्यातला काही भाग समजा राज्याने आपल्या हातामध्ये घेतलाय तर आजही जलजीवनच्या बाबतीमध्ये लोकांच्या मनामध्ये एवढे निराध असता आणि विशेष म्हणजे की या योजनेचा आपण किती फायदा करून घेतोय का ती योजना केवळ वर कागदावर आणि पैशावर जाते हा सुद्धा गंभीर विषय माझा अभ्यासाचा असणार आहे त्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये हा दुसरा जो विषय आहे जीवन तो सुद्धा आपल्याला पद्धतीने मार्ग